हॅलो फ्रेंड्स, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघा इथं हा कटोरी ब्लाऊज आहे, तर त्याची इथं अस्तर आहे ते कसं जोडायचं तर ते संपूर्ण व्हिडिओ आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, जेणेकरून नवीन शिकणाऱ्यांसाठी खूपच महत्त्वाचा आहे. आता इथं बघा क्रॉसपट्टी घेतलेली आहे मी आणि त्याची वरचा जो कापड होता तो आणि अस्तरचं कापड या साईडला ठेवून घेतलं आणि त्याच्या समोरचं जे कापड होतं त्याला पलटवून ठेवलं, म्हणजे सरळ बाजू वरच्या साईडने राहते. आता इथं बघा अर्धा इंच खाली शिवून घ्यायचं आपल्याला, शिलाई मारायची. त्याच्यानंतर परत एक दापटीप द्यायची आहे आणि या पद्धतीने संपूर्ण अस्तरला शिलाई टाकून घ्यायची आहे. दुसऱ्या साईडच्या सुद्धा त्याच पद्धतीने बघा अर्धा इंच खालच्या साईडने शिवायचं आणि वरती बघा इथं अर्धा इंच वरती आपण जिथं शिलाई मारलेली होती त्याला पलटून घ्यायचं, दापटीप द्यायची आणि संपूर्ण शिलाई मारून घ्यायची. आता इथं बघा कटोरी घेतलेली आहे मी, तर अस्तर उचलून घ्यायचं आणि कापड जो होता मेन कापड त्याला उचलून तिकडच्या साईडला ठेवायचं आणि कटोरी जशी उचलली होती तशी ठेवायची आणि परत एक कापड उचलून तिकडच्या साईडला ठेवायचा. म्हणजे काय होईल की दोघं साईडच्या त्या कटोऱ्या आहे ते वेगवेगळे होतील, आपल्या एका साईडच्या होणार नाही. बऱ्याचदा काय होतं की नवीन जे शिकणारे आहेत त्यांना अस्तर जे जोडतो आपण तेव्हा ते एका साईडचं होतं, तसं होऊ नये यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण तुम्ही शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमचं लक्षात येईल. आता कटोरी जशी आपण ठेवली होती सेम त्याच पद्धतीने ते साईड पार्टसुद्धा ठेवायचा आहे आणि व्यवस्थित असं संपूर्ण अस्तरला शिलाई मारून घ्यायचं आहे. तर पहा इथं एकदम कोपऱ्यावरती शिलाई टाकायची आहे. तर बघू शकता इथं या पद्धतीने मी शिलाई मारून घेतली. आता इथं बघा बाही घेतलेली आहे, तर बाही खूप महत्त्वाची आहे कारण एका साईडच्या बऱ्याच जणांच्या बाह्या ज्या आहेत त्या एका साईडच्या होता. आता बाही बघा जशी कटिंग केली होती तशी वरचे जे अस्तरचं कापड होतं ते आणि मेन कापड उचलून इकडच्या साईडला ठेवलं. आता त्याच्यासमोर जे अस्तर होतं त्याला पलटवून ठेवायचं, म्हणजे काय होईल त्याची कापडाची जी सरळ बाजू असते ती वरच्या साईडने राहते आणि बाही आपल्याला वरच्या साईडने ठेवायची, म्हणजे सरळ बाजूकडून ठेवायची, जेणेकरून अस्तर आहे ते आपण शिवून आतल्या साईडला ते उलट्या साईडने फोल्ड होतं. आता इथं बघा इथं बाहीला मी अर्धा इंचावरती खालच्या साईडला शिलाई मारून घेतली आणि खाली जे एक्स्ट्राचं कापड होतं ते या पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघू शकता इथे या पद्धतीने. आता परत एक दापटीप द्यायची आहे, म्हणजे काय होईल की बाही एकदम फिनिशिंगमध्ये दिसेल आपली, म्हणजे घातल्यावर सुद्धा एकदम भारी वाटते. आता बघा इथं अस्तर आतल्या साईडला फोल्ड केलं आणि वरून एक परत दापटीप द्यायची आहे आपल्याला. तर बघा या पद्धतीने. आणि इथं त्याच्यानंतर संपूर्ण अस्तरला इथं घुडी न पडता आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थित असं हळूहळू पकडत इथं संपूर्ण बाहीला शिलाई मारायची आहे. आता इथं बघा दुसऱ्या साईडची बाहीसुद्धा आपण सेम त्याच पद्धतीने करूया. तर खालच्या साईडला अर्धा इंचावरती शिलाई मारायची. तर बघा या पद्धतीने परत एक दापटीप द्यायची आहे.
तर बघा असं या पद्धतीने दाबटीप देऊन द्यायची. त्याच्यानंतर परत अस्तरला आतल्या साईडला फोल्ड करायचं, म्हणजे तो उलट्या साईडला बरोबर होतं ते. आणि परत एक दाबटीप देऊन आपल्याला संपूर्ण अस्तरला शिलाई मारून घ्यायची आहे. किती सोपं आहे बघा. तर या पद्धतीने जर शिवलं तर आपली बाही आहे ती दोघं साईडची सेपरेट होते. तर बघा इथे तुम्हाला दोघं बाह्या मी ठेवून दाखवते. तर हा पुढचा मुंड्याचा आकार आहे, हा ना पाठीमागच्या मुंड्याचा आकार आहे. तर हे चेक करून घ्यायचं. आता इथं बघा एक्स्ट्राचं जे कापड आहे ते मी इथे कट करून घेते, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित समजेल ते अजून. तर या पद्धतीने एक ब्लाऊज पीसचा जो कापड असतो तर तो आपण व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा आहे. तर तुम्ही असं शिलाई न मारता चिपकूसुद्धा शकता. इथं तर ग्लू वगैरे भेटतो, तर त्याच्याने आपण इथं अस्तर वगैरे चिपकवू शकता, म्हणजे शिलाई मारायची गरज पडत नाही. तर बघा इथं बाही आता व्यवस्थित कळेल तुम्हाला. हे पुढच्या मुंड्याचे आकार होते आणि तरी असं बघा हे पुढच्या मुंड्याचे आकार होते आणि पाठीमागच्या मुंड्याचे. आता हा पाठीमागचा पार्ट घेतलेला आहे बघा. तर 2 इंच गळा रुंदी घ्यायची आहे. चौथी साईजचा हा ब्लाऊज आहे त्यासाठी. आता इथं बघा खालून ब्लाऊजवरनं मी पाठीचा भाग मोजून घेतला होता, तर त्याच्यानुसार इथं मी तेवढा गळा घेते. आता खालच्या साईडला 2.5 इंच घ्यायचं. वरती आपण गळा रुंदी 2 इंच घेतली होती आणि खाली आपण 2.5 इंच घेतली, म्हणजे अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे. म्हणजे आपला जो गळ्याचा शेप आहे तो एकदम व्यवस्थित दिसतो, म्हणजे घातल्यावरती तो व्यवस्थित राहतो. आणि बघा इथं जी लाईन आखली होती आपण तिच्या किंचित असं मी 2-1 लाईन गळा जो आहे तो बाहेरून घेतलेला आहे. आता गळा बघा कट न करता या पद्धतीने छापून घ्यायचा. तर नवीन शिकत असताना या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवून जर ब्लाऊज शिवला तर ब्लाऊज तुम्हाला एकदम म्हणजे चुकणार नाही, व्यवस्थित येणार आहे. आता बघा दुसऱ्या साईडला गळा छापून घेतला होता, त्यालासुद्धा मी इथं डार्क करून घेतलेलं आहे. आता मेन कापड घ्यायचं, त्याची वरची बाजू सरळ बाजूने ठेवायचा तो आणि या पद्धतीने अस्तरचं कापड आहे ते वरच्या साईडने ठेवायचं आहे. आता इथे बघा टाचांचा वापर करायचा, जेणेकरून कापड आहे तो आपला हलणार नाही यासाठी, आणि अस्तर आणि कापड व्यवस्थित जॉईंट होतं इथं त्यासाठी. इथे बघा मी टाचांचा वापर करून टाचन व्यवस्थित लावून घेते, म्हणजे आपल्या गळा जो आहे तो शिवताना गुड्या वगैरे कुठे पडणार नाही आणि अस्तर आणि कापड व्यवस्थित इथं जॉईंट होईल आपला. तर पहा असं व्यवस्थित टाचांचा वापर करून या पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे. तर जी आपण खडूची मार्किंग केलेली आहे सेम त्याचवरती इथं बघा आपण शिलाई मारून घेतोय. तर पहा असं सावकाश असं शिलाई मारून घ्यायचं. खालच्या साईडलासुद्धा तुम्ही इथं बघा मी अर्धा इंचवरती मार्किंग करून घेतलं आणि सरळ अशी टीप टाकून घेते. तर तुम्हाला जर कमरपट्टी लावायची असेल तर फक्त गळ्याला या पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आणि कट करून त्याला फोल्ड करून घ्यायचं. त्याच्यानंतर टक्स वगैरे घ्यायचे आणि कमरपट्टी जॉईंट करायची. तर बघा हा सिंपल असा डेली यूजचा ब्लाऊज होता, त्यासाठी मी गळा पलटवून दिला आणि नंतर त्याला पायपिंग करणार आहे. तर एक्स्ट्राचं कापड होतं ते इथे मी कट करून घेतलं बघा. आता गळा आहे तो बघा मी पाव इंच एक्स्ट्रा कापड सोडून या पद्धतीने कटिंग करून घेते. म्हणजे काय होईल की आपल्याला छोटे छोटे कट्स मारायला जागा राहते. तर या पद्धतीने बघा, मी अर्धा म्हणजे पाव इंच एक्स्ट्रा कापड सोडून या पद्धतीने छोटे छोटे कट्स मारून घेते. म्हणजे अस्तर आहे ते आणि गळ्याचा जो शेप आहे आपला तर तो आतल्या साईडला व्यवस्थित फोल्ड होईल आणि तो शिवल्यावर एकदम मस्त दिसतो त्यासाठी. तर बघा असे इथं छोटे छोटे कट्स मारून घेतले. आता गळा आहे तो पलटी करून घ्यायचा आपल्याला या पद्धतीने. तर बघू शकता व्यवस्थितपणे इथं फोल्ड करून घेतलं. आता इथे परत एक दापटीप द्यायची आहे आपल्याला, बघू शकता इथं व्यवस्थितपणे. म्हणजे काय होईल, गळा आपला फिनिशिंगमध्ये दिसेल. जरी तुम्ही पायपिंग नाही केली तरीसुद्धा गळा एकदम भारी दिसतो. तर हा डेली यूजचा ब्लाऊज होता, तर मी पायपिंग करून दिली होती नंतर या ब्लाऊजला. तर बघू शकता या पद्धतीने थोडं थोडं कापड धरायचं आणि अस्तर आणि कापडच्या इथं सेंटरला व्यवस्थित आपल्याला टीप टाकून घ्यायची एकदम कोपऱ्यावरती, म्हणजे तेवढंच फिनिशिंगमध्ये आपला ब्लाऊज आहे तो दिसेल. तर बघू शकता गळा किती मस्त दिसतोय. तर पायपिंग जरी नाही केली असती तरी मस्त वाटला असता तो गळा. आता खाली बघा इथं मी दापटीप देऊन खालचा कापड आणि वरचा जो मेन कापड आहे तो आणि अस्तरचा कापड व्यवस्थित पकडायचा आणि इथं शिलाई मारून घ्यायची आहे. तर पहा असं थोडं थोडं पकडायचं आणि शिलाई मारायची, म्हणजे फुगा वगैरे होत नाही. अस्तर आणि कापड आहे ते व्यवस्थित जॉईंट होतं. आता इथं बघा संपूर्ण अस्तरला आपण जसं आहे तसं इथं शिलाई मारून घेतोय. तर या पद्धतीने बघा तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा. तुमचे जर कटोरी ब्लाऊजचे असतील किंवा प्रिन्स कटचे ब्लाऊज असतील तर या पद्धतीने तुम्ही अस्तर जोडा. म्हणजे काय होईल की पुढचे जेवढे पार्ट असतात आपले ते एका साईडचे होत नाही, दोघा साईडचे वेगवेगळे होतात. आणि नंतर मग एका साईडचे झाले तर मग ते शिलाईन काढायला आणि ते मग आपल्याला कंटाळा येतो त्याचा. तर तसं होऊ नये यासाठी आधीच आपण काळजी घ्यायला पाहिजे. म्हणजे ब्लाऊज जसं आपण कटिंग करतो, कटिंगच्या वेळेस जेवढी काळजी घेतो तसंच त्याच पद्धतीने आपण अस्तर आणि कापडसुद्धा व्यवस्थित जॉईंट करायचं आहे. तर हे महत्त्वाचं आहे बघा. तर या पद्धतीने आता एक्स्ट्राचं कापड होतं ते मी इथे कटिंग करून घेते. म्हणजे आपल्याला ब्लाऊजला इथे टक्स वगैरे टाकायचे आहे त्यासाठी. आता बघा उलट्या साईडने आपल्याला टक्सची मार्किंग करायची आहे. तर अस्तरचं कापड आहे म्हणजे उलट्या साईडने आपण इथं बघा गळ्याकडून 4.5 इंच घ्यायचं आणि टक्ससाठी अर्धा इंच इथं मी मार्किंग करून घेतलं. आणि वरच्या साईडला सुद्धा टक्स आहे तो 4.5 इंच घेतलेला आहे मी. आता सेंटर काढलेला आहे तिथून बघा 4.5 इंचवरती मार्किंग करायचं आणि उभा टक्ससुद्धा म्हणजे आडवा टक्स 4.5 इंच आणि उभा टक्ससुद्धा मी इथं 4.5 इंच घेतलेला आहे. आता टक्ससाठी अर्धा इंचाची मार्किंग करून घेतली. आता त्याच्यावरती आपल्याला बघा या पद्धतीने तिरकस अशी टीप टाकून घ्यायची आहे व्यवस्थितपणे. बघा तेवढाच आपला ब्लाऊज आहे तो व्यवस्थित फिनिशिंगमध्ये दिसेल. आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपण त्याच पद्धतीने इथं शिलाई मारून घेणार आहोत.
तर मी इथं मोजून घेते मी आणि व्यवस्थित असं शिलाई मारून घ्यायची. तर टक्ससुद्धा खूपच महत्त्वाचे आहे पाठीमागच्या भागाला. जर आपण व्यवस्थित जर घेतले नाही तर मागून बघा ब्लाऊज जेव्हा घातलेला राहतो तेव्हा मागून उचकतो, तर तसं होऊ नये यासाठी बघा अर्धा इंचाचा टक्स घ्यायचा आहे. आता इथं बघा दोघंच टक्स होते, ते समोरासमोर त्यांना करायचं आणि खालून इथं बघा अर्धा इंचावरती टीप टाकायची आहे, म्हणजे आपला गळा आहे तो एकदम फिनिशिंगमध्ये दिसतो. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहायचा आहे ते सुद्धा कळवा. धन्यवाद.